मिळणाऱ्या नफ्यात पन्नास टक्के रक्कम देण्याचा आमिष दाखवून अकलूजातील एका व्यावसायिकाची चौऱ्याण्णव लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली.
छत्तीसगड राज्य सरकारमार्फत सोलार आणि इलेक्ट्रिक पोल बसवण्याचं टेंडर मिळणार आहे. त्यात मिळणाऱ्या नफ्यात पन्नास टक्के रक्कम देण्याचं आमिष दाखवून अकलूज येथील एका व्यावसायिकाची चौऱ्याण्णव लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली. या प्रकरणी अकलूजच्या पोलिसांनी पुण्यातील दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. या संदर्भात गिरिराज गणपतराव माने पाटील, राहणार मार्केट गेट समोर अकलूज, यांनी पोलिसात फिर्याद दिली. त्याप्रमाणे पोलिसांनी दिगंबर चौगुले, राहणार वृंदावन सोसायटी, सिंहगड रोड, पुणे आणि अभिजित देशमुख, राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, पुणे या दोघांवर आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. या दोघांनी माने पाटील यांना आम्हाला छत्तीसगडचं सोलार आणि इलेक्ट्रिक पोल बसवण्याचं टेंडर मिळणार आहे, त्यातून मिळणाऱ्या नफ्यात तुम्हाला पन्नास टक्के रक्कम देतो असं सांगितलं आणि कामासाठी भांडवल म्हणून त्यांच्याकडून चौऱ्याण्णव लाख तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी रुपये घेतले होते. ही रक्कम दोघांनी सहा जून दोन हजार तेवीस ते आजतागायत घेतली होती. मात्र फायदा किंवा घेतलेली रक्कम परत न देता त्यांनी आर्थिक फसवणूक केली असं फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लंगुटे हे करतायत.